मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. त्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, मी चालले थोडं मार्केटला, मुलुंड मार्केटला चालले. ॲक्च्युअली ठाणा मार्केटला जायचं होतं, बट खूप लेट होऊन जाईल ठाणा मार्केटला. विशालला जॉबला पण जायचं आहे, ऑफिसला जायचं आहे विशालला संध्याकाळी, म्हणून मग पटकन जाऊन येते इथे मुलुंड मार्केटमध्ये. आणि मला छत्री वगैरे ह्या सगळ्याच्या. काय आली बेटा? बस खूपच रिक्षा. मॅडम खूप फास्ट आहे. हा Aarvish असा हात बाहेर काढतो आणि भीती वाटते. हे मस्ती बघा. हा, त्याला स्कूल बस खूप आवडते, बट Aarvishच्या शाळेला अजून बस नाहीये. बघू. तर मला काही गोष्टी घ्यायच्या आहेत, जसं बेसिक गोष्टी, छत्री वगैरे ह्या सगळ्या गोष्टी ऑफिसला जायला लागत असतात. मी विशालची छत्री वापरत होते इतक्या दिवस, पण मग म्हटलं आता नाही, आता जाते मी छत्री घेण्यासाठी. मस्त छानशी छत्री घेऊन येते. आणि अजून 2-3 गोष्टी आहेत पावसाळ्याचे, सँडल्स वगैरे Aarvishसाठी, विशालसाठी, असं सगळं पावसाळ्याच्या गोष्टी खरेदी करायच्या आहेत आम्हाला. तर त्यासाठी आम्ही निघालो आहोत. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. चला. आणि मंडळी, वातावरण म्हणाल तर एवढं भारी आहे आज वातावरण. पाऊस अजिबात नाही आहे आणि गरम पण नाही होत आहे, असं एकदम छान वातावरण आहे बाहेरचं. आणि असं वातावरण मला खूप आवडतं, विशेष करून बाईकवरती खूप मजा येते अशा वातावरणामध्ये. इगतपुरीमध्ये तर खूप मजा आहे, वातावरण खूप छान आहे. तुम्ही नक्की ट्राय करा इगतपुरीला जाऊन, खूप भारी वातावरण झालेलं आहे सध्या. तर असं चला मग सँडल घेण्यासाठी. आणि मी मुलुंड मार्केटमध्ये आहे, स्टेशनच्या अगदी बाहेरच शॉप आहे. तुम्ही बघू शकता, पूर्ण पावसाळ्याचं सँडलच आहे तिकडे. सध्या ट्रेंडिंगला आहेत क्रॉक्स, लेडीजसाठी खूप छान आहेत आणि खूप कम्फर्टेबल आहेत. बघू शकता तुम्ही, व्हाईट कलरमध्ये आहेत, कलर तर अजून पण आहे. चला, अजून छत्री घ्यायची, छत्री पण दाखवते तुम्हाला. हे आहे मुलुंड मार्केट, इकडनं सरळ मुलुंड मार्केट लागतं. हे सगळे कुर्तीज आहेत.
आणि आता आम्ही आहोत मुलुंड मार्केटमध्ये आणि जी काही खरेदी करायची ती करायची चालू आहे माझं काम. बघू, भाजीपाला पण घ्यायचा आहे मला आता. इकडे टमाटर आहेत, 50 रुपये किलो झालेत आणि बघूया, घेते मी आता. चालेल. तर आम्ही आलो आहोत फेमस असा भाऊचा वडापाव खाण्यासाठी मुलुंडमध्ये आणि विशालला खायचं होतं. या आधी पण भरपूर वेळ ट्राय केलेला आहे, बट त्यावेळेस आपलं चॅनल नव्हतं का विशाल? आणि <laughs> खूप गर्दी आहे, लाईन लागलेली आहे, तुम्ही बघू शकता. छान असतो, टेस्टी असतो. तर चला, मी थोडं बाहेर थांबते कारण खूप जास्त गर्दी आहे त्यामुळे. मी आता घरी निघालो आहे, झाली आहे खरेदी करून. घरी गेल्यानंतर दाखवेल तुम्हाला काय काय घेतलंय. आणि वडापाव तिथे नाही खाल्ला, पार्सल घेतला आहे ॲक्च्युली, कारण गर्दी पण होती आणि पाऊस पण आहे, वेळ पण होतोय सगळ्या गोष्टींना.
खूप गर्दी होती, खूप खूप वेळ लागला वडापाव घ्यायला. Aarvish, काय रे?
मधनं आम्ही आले आणि सगळं भाजीपाला वगैरे सगळं जिथले तिथे ठेवून देत होते, तोपर्यंत वाजले 6 आणि उशीर झाला माझा टिफिन बनवायला. म्हणजे रात्रीचं जेवणच पकडा आणि विशालचं सोबत टिफिन पण असतो असं. तर मग इकडे तुम्ही बघू शकता, पटकन आल्याबरोबर भात बनवला आणि गॅसवरच, अजून झाला नाही आहे भात. आणि इकडं मस्त अशी एक करी बनवली आहे. फटाफट चपात्या करून घेते कारण विशालला निघायला थोडा म्हणजे निघायचं आहे आणि माझा चपात्या करते आणि रेडी झालंय. तुम्ही इकडे चपात्या होतात. विशालचा टिफिन आता पॅक करते.
मस्त असा अंडा मसाला. आवडेल विशाल तुम्हाला आजची भाजी?
बघून छान वाटते ती.
हा थोडासा राईस देते, थोडासा खा. आणि या चपात्या दोन बस होतील.
दोन बस झाले. राईस पण आहे ना सोबत. चल मी जाऊ, बाय बाय. पा दे बाबाला, बाबाला पा दे, बाबाला पा दे, पा दे लवकर. चल मी चाललो, चल पा दे, पा दे लवकर,
टिक्का नाही लावला तुम्ही?
पा दे लवकर. चला बाय, जाऊ मी, बाय. पा दे.
टिक्का लावते बाई, टिक्का लावल्याशिवाय घराच्या बाहेर नाही पडत. बघा इकडे.
बाय अरू, बाय
बाय.
बाय
बाय करा, बाय करा.
बाय जाऊ.
लवकर या, रात्री फोन करा मला. चल तू घरी ये, माझ्याकडे ये. तर मंडळी, मार्केटमधनं आले, विशाल जस्ट ऑफिसला गेले, ते पण तुम्हाला दाखवलं आहे. आणि आता म्हटलं की जी थोडीफार काही खरेदी केली ती तुमच्यासोबत शेअर करते. ही पॅन्ट घेतली आहे, लेगिन्स टाईपमध्ये, लेगिन्स नाही आहे ही, पॅन्ट आहे व्हाईट कलरची, कुर्तीसोबत घालण्यासाठी अशी सेपरेट अशी येते, अशी पॅन्ट आहे ही. आणि हा एक पिंक कलरमध्ये कुर्ती घेतला आहे. हा पिंक कलरमध्ये कुर्ती घेतला आहे. I know आता व्हिडिओमध्ये किती पद दिसतोय ते माहिती नाही, बट डार्क पिंक कलरमध्ये आहे हा. आणि हा एक जो घेतला आहे तो शॉर्ट कुर्ती आहे, जीन्सवरती वगैरे वेअर करण्यासाठी छान आहे आणि थोडं फॉर्मल लुक येईल ऑफिसमध्ये. त्यासाठी ऑफिसमध्ये जाताना थोडं कसं फॉर्मल लुकमध्ये कपडे लागतात, मग थोडा फॉर्मल लुक येईल याच्यामध्ये, म्हणून मग हा शॉर्ट कुर्ती घेतलेला आहे. असा एकदम सिम्पल आहे, डिसेंट आहे आणि कलर पण छान आहे, मला आवडला. तर ह्या तर एवढ्याच गोष्टी घेतल्यात आणि छत्री घेतली आहे. दाखवते मी तुम्हाला छत्री.
ही अम्ब्रेला घेतलेली आहे छत्री आणि खूप छान आहे, मला खूप आवडली. आणि माझं फेवरेट कलर थोडा पिंक आहे, म्हणून मग सगळ्या गोष्टी पिंक पिंकच घेतल्यात आणि ते आवडतं मला पिंक कलर त्यामुळे. तर ही अशी माझी आहे छत्री आणि सँडल घेतले आहेत पावसाळ्यासाठी, ते पण खूप छान आहेत, पण ते मी म्हणजे वरती ठेवून दिले लगेचच. म्हटलं जाऊ दे, उद्याच आता ऑफिसला जातानाच ह्या सगळ्या गोष्टी काढेल म्हटलं बाहेर. त्यासाठी अजून भरपूर काही गोष्टी घेतल्यात, पण काही गोष्टी ठेवून दिला, भाजीपाला घेतला, असं सगळं माझं शॉपिंग झाली. आणि आता अर्पिशला भरवायला घेते. भरवल्यानंतर त्याला लगेच झोपून देईल. आणि Aarvish कलर खायचं काम करतोय. थोडंसं दुर्लक्ष झालं का असं काय ना काय उद्योग करत असतो ह्या सगळ्या गोष्टी. आणि अजून म्हणाल तर आता आजची सुट्टी झाली ऑफिसची, ॲक्च्युली नव्हती व्हायला पाहिजे पण झाली, कारण सकाळी तापच होता मला. त्याच्यानंतर मला थोडं थोडं बरं वाटलं, मी मेडिसिन्स घेतल्या होत्या, झोपले होते. आणि मग दुपारी मला 3-3:30ला थोडंसं जरा रिलॅक्स वाटलं आहे असं. तर मग ठीक आहे, चला मंडळी, पण व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवड आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.
बाय.
बाय.